नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या मराठी संस्कृतीत गुढीपाडव्याला खूप महत्त्व आहे. आजच्या या खास दिवशी मी तुम्हाला सोपी व आकर्षित रेडीमेड रांगोळी कशी तयार करायची आहे ते दाखवणार आहे. चला तर मग सुरू करूया. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक खूपच छोटीशी डिझाईन घेऊन आली आहे. काय ना, कोणत्याही नवीन गोष्टी शिकायची असेल तर अगदी छोट्यातल्या छोट्या डिझाईनने तुम्ही तुमच्या लर्निंग स्किल्सची सुरुवात करू शकता. आणि म्हणूनच गुढीपाडवा असा पाटासमोर, देवासमोर, अंगणासमोर अगदी छोटी रांगोळीसुद्धा तुम्ही रेडीमेड पद्धतीने बनवून घेऊ शकता. आणि इथे ही डिझाईन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्याचा पासवर्ड तीन टप्प्यामध्ये आम्ही शेअर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पी डी एफचा पहिला पासवर्ड आहे टू फोर. यापूर्वीही आपण शिकत आलो आहे की रांगोळीची पहिली स्टेप म्हणजे रांगोळी स्ट्रेस करून घ्यायची, नंतर मिश्रण रेडी करायचं. मी इथे five M L Fevicol M R आणि फाय एम एल पाणी घेऊन मिश्रण रेडी करून घेतलं. ते मिश्रण राऊंड ब्रशच्या साहाय्याने आपल्या रांगोळी बेसवर लावून घ्यायचं आणि ती लागल्यानंतर पहिल्या रांगोळीचा लेअर चढवायचा. त्याच्यावर पेपरने स्ट्रेस करायचं म्हणजे प्रेशर द्यायचं. उरलेली रांगोळी झटकायची आणि म्हणजे जी निघून जाईल ती रांगोळी स्टिक होणार नाही. जी रांगोळी स्टिक होईल त्याचा लेअर बसत जाईल. हा आहे पहिला लेअर. दुसरा लेअरही आपण पंधरा मिनिटानंतर एखादा लेअर पहिला लेअर सुकून दिल्यानंतर करून घ्यायचा आणि ना आपली रांगोळीचा बेस रेडी आहे. पी डी एफचा दुसरा पासवर्ड आहे थर्टी थ्री. रांगोळीच्या कलरने दोन लेअर करून झाल्यानंतर अगदी अर्धा किंवा एक तास तुम्ही त्याला व्यवस्थित सुकवून द्या आणि नंतर तुम्ही उरलेली आउटलाईन शेडिंगचं काम करू शकता. ही रांगोळी ना मी मुद्दामूनच छोटीशी डिझाईन सिलेक्ट केली आहे, कारण माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या अजूनही बेसिक स्टेप्स सुरू करत नाही आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी छोटीतल्या छोट्या डिझाईनपासून सुरुवात करायचं आहे मैत्रिणींनो. आणि ना तुम्ही याच्यामध्ये एक्सपर्ट होईपर्यंत आम्ही तुम्हाला नक्की शिकवत राहू की बेसिक टू बेसिक स्टेपपासून कसं स्टार्ट करता येईल. आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न आहे माझा की अगदी छोटी रांगोळी मी इथे करून दाखवली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की या रांगोळीची जी बॉर्डर आहे तीही मी फार भद्दी अशी थिक अशी घेतली आहे. का माहिती आहे का? कारण मला हे सांगायचं आहे की रांगोळी काढताना जे इफेक्ट्स आपल्याला येतात, जशी जाड रांगोळी टाकतो आपण आणि त्याच्यात आपण एखादा कलर फील करतो, अगदी तसा इफेक्ट मला या रांगोळीमधून द्यायचा आहे. आणि म्हणूनच मी याचे बॉर्डर्स फारच थिक केले आहेत. तर त्याच थिक बॉर्डरवर आपल्याला फिरवायचा आहे ॲक्रेलिक कलर. आता हा फॅब्रिक ॲक्रेलिक कलर कोणता घ्यायचा? हा ॲक्रेलिक कलर तुम्ही कोणताही घेऊ शकता. पिडलाईटचे अवेलेबल आहेत, कॅमलिनचे अवेलेबल आहेत, पण पोस्टर कलर वापरू नका, कारण पोस्टर कलर हे ओ एच पी शीटवर लागत नाही. रांगोळीला अजून सुंदर लुक यावा म्हणून मी मधल्या साईडला असा स्टोन स्टिक करून घेतला आहे आणि आपण आपली रांगोळी डिझाईनच्या कॉर्नरने कट करून घ्यायची, काहीशी अशी. पहा, झाली ना आपली रांगोळी रेडी. तुम्हाला जर आमच्या रेडी रांगोळी आणि क्राफ्टविषयी आकर्षण वाटत असेल तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप तुमच्यासाठी एक सुंदर प्लॅटफॉर्म आहे. रांगोळ्या आणि क्राफ्टशी संबंधित नवनवीन कल्पना, डिझाईन्स, क्रिएशन इथे शेअर केल्या जातात. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये आणि बऱ्याच लोकांमध्ये ज्यां ज्यांना ह्यामध्ये रस आहे त्यांना हा ग्रुप शेअर करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नांना आम्ही उत्तर देण्याचा तिथे प्रयत्न करू. आता काय वाट पाहता? आपल्या मित्रपरिवारामध्ये ही माहिती पोचवा, हा लिंक शेअर करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हो, आणि हां, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच भन्नाट आयडियासह येणाऱ्या व्हिडिओमध्ये. अरे अरे, पी डी एफचा तिसरा पासवर्ड तर राहिला. पी डी एफचा तिसरा पासवर्ड आहे वन सेवन. तोपर्यंत क्राफ्ट करत राहा, ड्रॉइंग करत राहा आणि हो, रांगोळी बनवत राहा, कारण शिकायचं असेल ना तर प्रयत्न करावेच लागतील. धन्यवाद.